नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे सुप्रियाज किचन चॅनलवर. तर आज आपण पौष्टिकतेने भरलेला अप्रतिम चवीचा असा पालक राईस कसा बनवायचा ते पाहणार आहोत. मी ज्या पद्धतीने सांगितलं आहे त्या पद्धतीने बनवला तर पालक राईस बेचव किंवा चिकट अजिबात होणार नाही. हा पालक राईस इतका स्वादिष्ट बनतो की तुम्हाला जर हिरव्या पालेभाज्या आवडत नसेल तर आरोग्य आणि चव यांचा परफेक्ट बॅलन्स हा पालक राईस साधू शकतो. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी एक वाटी बासमती तांदूळ घेतला आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचा तांदूळ घेऊ शकता. तर इथे तांदूळ मी 15 ते 20 मिनिटे भिजवून ठेवला होता. तर तांदूळ भिजेपर्यंत मी बाकीची तयारी करून घेतली. तर इथे एक मी उभा मध्यम आकाराचा उभा पातळ चिरलेला कांदा घेतलेला आहे. त्यानंतर पालक, पुदिना यांची पेस्ट केलेली आहे. तर ही पेस्ट जास्त पातळही नाही आणि दाटसरही नाही अशी पेस्ट करून घ्यायची. त्याचबरोबर ज्या वाटीने एक वाटी मी तांदूळ घेतला आहे त्याच वाटीने एक वाटी ही पालक प्युरी घेतलेली आहे आणि त्यामध्येच 8 ते 10 पुदिना पाने टाकलेली आहेत आणि तीसुद्धा वाटून घेतली आहे, म्हणजे भाताला छान टेस्ट येते. त्यानंतर इथे मी अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर यांची पेस्ट केलेली आहे. पुदिना मी पालक प्युरी करताना त्यामध्येच वाटून घेतला आहे, कारण पालकचा जो उग्रवास आहे तर त्यामुळे पुदिना वाटल्यामुळे तो बॅलन्स राहतो. तर इथे काही मसाले घेतलेले आहेत, हळद, धने पावडर, गरम मसाला आणि मीठ. या भाताला मसाले थोडेच लागतात. तर सुरू करूया पटकन पालक राईस बनवायला. सगळ्यात आधी इथे मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. एकीकडे आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे आणि दुसरीकडे आपल्याला पालक प्युरी आहे ती परतून घ्यायची आहे मसाल्यांमध्ये, म्हणजे हा पालक राईस पटकन बनला जातो आणि आपला वेळ वाचतो. आता हा राईस आपल्याला 90% शिजवून घ्यायचा आहे. आपण बिर्याणीला जसं तांदूळ शिजवून घेतो तसं हे तांदूळ शिजवून घ्यायचे. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचे आणि लिंबू पिळून टाकायचे आहे. अर्धा लिंबू मी यामध्ये पिळून टाकलेला आहे, म्हणजे भाताला छान कलर येतो, पांढरा शुभ्र असा भात दिसतो. तर हा भात शिजतोय तोपर्यंत एकीकडे आपण पालक प्युरी परतून घेऊयात. तर दुसऱ्या गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली होती, त्यात 2 पळी तेल आणि 1 चमचा तूप असं घालत आहे, म्हणजे भाताला छान टेस्ट येईल. हवं तर तुम्ही पूर्ण तूप वापरू शकता किंवा पूर्ण तेलही वापरू शकता. मी दोन्ही मिक्स करून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की अर्धा चमचा जिरे टाकायचं आहे. जिरे तडतडल्यानंतर त्यामध्ये उभा चिरलेला कांदा आहे तो घालत आहे. आता हा कांदा आपल्याला खूप जास्त ब्राऊन करायचा नाही, हलका गुलाबी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
या पद्धतीने. तर कांदा चांगला परतला, खूप जास्त परतला नाही बघा, हलका गुलाबी होईपर्यंतच परतला. त्यानंतर अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर यांची जी पेस्ट केली आहे ती घालायची आहे. तीसुद्धा तेलावर छान परतून घ्यायची, त्याचा पूर्ण उग्रवास निघून गेला पाहिजे. आता यामध्ये खूप जास्त मसाले घालायची गरज नाही, तर त्यामुळे कमी वाटणामध्ये कमी मसाल्यामध्ये हा पालक राईस खूप छान बनतो. ही पेस्ट छान परतल्यानंतर आपण मसाले घेतलेले आहेत, हळद, गरम मसाला, धने पावडर आणि मीठ ते घालत आहे. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि पाव चमचा हळद असं घेतलेलं आहे मी. ते सुद्धा छान तेलावर परतून घ्यायचं आहे. आता हे चांगलं परतलं की त्यामध्ये पालक आणि पुदिना यांची जी प्युरी केलेली आहे ती घालायची आहे. आता पालकमध्ये तुम्ही पुदिना प्युरी करताना नाही वापरला तर तुम्ही बारीक चिरूनसुद्धा वरून घालू शकता, पण पुदिना नक्की वापरा, त्यामुळे राईसला छान चव येते. कुठलाही मसाले भात असो, पुलाव असो, बिर्याणी असो, त्यामध्ये पुदिना घातला की त्या भाताला नक्कीच छान चव येते. आता ही प्युरी तेल सुटेपर्यंत चांगली परतून घ्यायची आहे. वरून थोडा लिंबाचा रस टाकायचा म्हणजे छान टेस्ट येते. तुम्हाला जर पालक आवडत नसेल असं भाजी म्हणून खायला तर असा राईस तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान लागेल. मुलांना शाळेतून आल्यावर किंवा टिफिनमध्ये सुद्धा हा राईस तुम्ही देऊ शकता. आता ही प्युरी चांगली परतल्यानंतर यावर झाकण ठेवते 5 ते 10 मिनिटांसाठी, म्हणजे त्यातील अतिरिक्त पाणी आहे ते आटेल. आता एकीकडे प्युरी शिजतीये तोपर्यंत 90% भात शिजून झालेला आहे, तो एका चाळणीमध्ये काढून घेते, म्हणजे त्यातलं एक्स्ट्राचं पाणी आहे ते निघून जाईल आणि भात चांगला मोकळा सुटसुटीत होईल. बघा, हा भात फक्त 90% शिजवलेला आहे, कारण आपल्याला पालक प्युरीमध्ये पुन्हा एकदा हा भात परतून घ्यायचा आहे. इकडे पालक प्युरी छान ग्रेव्हीसारखी तयार झालेली आहे. आता ही प्युरी खूप जास्त कोरडी करायची नाही, कारण आपण भात 90% शिजवलेला आहे, तो 10% यामध्ये शिजायचा आहे. राईसला पालकचा आणि मसाल्यांचा छान फ्लेवर यावा म्हणून 90% शिजवायचा, उर्वरित 10% यामध्ये शिजवायचा, कारण छान असा फ्लेवर येईल आणि भात मोकळा सुटसुटीत होईल, तो गिचका होणार नाही. तर आता यामध्ये राईस टाकल्यावर छान मिक्स करून घ्यायचं आहे.
मी इथे एक वाटी राईस आणि एक वाटी पालक प्युरी घेतलेली आहे, तर ते योग्य प्रमाण आहे. आता तुम्ही कोणता घरगुती किंवा नवीन तांदूळ वापरणार असाल तर पालक प्युरी थोडी कमी घ्या. इथे मी बासमती तांदूळ घेतला आहे, तो शिजून जास्त होतो म्हणून एक वाटी भात किंवा एक वाटी तांदूळ आणि एक वाटी पालक प्युरी हे प्रमाण योग्य आहे. तर 2 ते 3 मिनिटं झाकण ठेवून थोडी वाफ काढून घ्यायची. आता हा पालक राईस आपला तयार आहे. कलर बघा किती छान आला आहे आणि मोकळा सुटसुटीत झाला आहे. अजिबात राईस एकमेकाला चिकटलेला नाही. सध्या थंडी चालू आहे. थंडीच्या दिवसात गरमागरम पालक राईस मुलांना तर खूप आवडेल, पण स्वयंपाकाचा जेव्हा कंटाळा येतो आणि झटपट असं काहीतरी करून खावंसं वाटतं त्यावेळेस पालक राईस हा अगदी सोपा पर्याय आहे. तो अगदी स्वादिष्ट आणि चविष्ट होतो. तर थंडीच्या दिवसात नक्की ट्राय करून पहा. आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.